नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात यांच्या विविध सत्कार समारंभात अनेक जण बोलत आहेत की सिद्धार्थ खरात हे मुस्लिम समाज व मागासवर्गीय समाजाच्या भरोशावर निवडून आलेले आहेत. मात्र अशा गोष्टी राजकारणामध्ये चालत नाहीत. आम्हाला सुद्धा पस्तीस ते चाळीस वर्ष होत आहेत असं बोलणं राजकारणाच्या दृष्टीने बरोबर नाही. आम्ही सुद्धा राजकारण करत आहोत. सर्व धर्म समभाव जोपासून सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आम्ही काम करत आहोत. त्यामुळे काही ठराविक जातीच्या भरोशावर निवडून आलो असे बोलणं अतिशय चुकीचं आहे. विकास कामासंदर्भात विचारलं असता रायमुलकर साहेब म्हणाले की केवळ मंत्रालयात अधिकारी असून चालत नाही. निवडून आल्यानंतर विधानसभेतून कशी कामे मंजूर करून घ्यावी लागतात हे प्रत्येकाला जमत नाही. तुम्ही तर निवडून आल्यावर विधानसभेची अधिकृत शपथ न घेता भूमिपूजन केलं. तुम्ही जर शपथच घेतली नाही, सरकारची विकास कामे सुरू झाली नाहीत, तर मग तुम्ही निधी कुठून आणला, तुम्हाला कामे कसं मिळालं, असा प्रश्न यावेळी रायमुलकर साहेब यांनी उपस्थित करून केवळ आयत्या पिठावर रेगोट्या ओढू नका, तुम्ही तुमची कामं मंजूर करून आणा, तुम्ही तुमच्या कामाचं क्रेडिट घ्या, आम्ही तुमचं स्वागतच करू, मात्र विनाकारण आमच्या कामामध्ये अडचणी आणू नका, लोकांना वेठीस धरू नका, असेही यावेळी रायमुलकर साहेब म्हणाले. अनेक भाषणातून दादागिरीची भाषा बोलण्यात येत आहे. मात्र मेहकर मतदारसंघात गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून शिवसेनेचे साम्राज्य आहे. आम्ही कुठेही दादागिरी केली नाही. एक तरी उदाहरण दादागिरीचं दाखवा. विनाकारण भावनेच्या भरामध्ये भाषण करून जनतेची दिशाभूल करणं बरोबर नाही. विनाकारण आम्हाला चिमटे घेऊन अंगावर आल्यास आमचे कार्यकर्ते सुद्धा उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत, असा रोखठोक इशारा सुद्धा यावेळी रायमुलकर साहेब यांनी दिला. सिद्धार्थ खरात निधी आणू शकत नाहीत, हे फक्त बोलबच्चन आहेत. कामे मंजूर करून घेणं सोपी गोष्ट नाही, त्यामुळे विनाकारण आमच्या कामाचं क्रेडिट घेऊ नका, असेही यावेळी रायमुलकर साहेब म्हणाले.
गेलो, बसलो, तिथं जर तो बाजूला उभा असेल तर त्याचा दोष नाही, तो ग्रामपंचायतमध्ये होता आणि आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो.
मग काँग्रेसच्या अ, काही नेते मंडळी आहे की तुमच्यावर टीका होत आहे की तुम्ही आता स्वतःला माजी आमदार म्हणून घ्यावं, विकास काम.
नाही, मी माजी आमदारच आहे, मला मान्य बी आहे, परंतु मागच्या कामाची जाणीव करून देण्याचं काम मी या ठिकाणी करतोय. हे काम मी आणलेलं आहे, मी मंजूर केलेलं आहे सरकारच्या माध्यमातून. आणि असं झालं तर मग ते जर अडचण ताणाताणी झाली तर त्या लोकांची अडचणी येतील ना. कामाच्या बाबतीमध्ये जर यांनी याची कामं करावं, मंजूर करून आणावं, बिनधास्त करावं. पण आम्ही आणलेल्या कामामध्ये जर अडचणी असतील तर मग त्या कामं करण्यामध्ये थोडा अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून सरकार मग जो जर क्रेडिट घ्यायचं प्रयत्न करत असेल तर सरकार म्हणून त्याच्यावरती निधी देण्याचं महायुतीचं सरकार येईल. मुख्यमंत्री भाजपचे आहेत, उपमुख्यमंत्री आपले शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री आहेत. म्हणून आता निधीचा आपलं सरकार म्हणून ज्या लोकांना आम्ही शब्द दिले त्या कामाचं आम्ही मंजूर करून घेतले, त्या कामावरती निधी आणण्याची जबाबदारी माझीच आहे. हे नाही आणू शकत निधी, हे फक्त बोल बच्चन सारखे बोलू शकतात कुठेतरी काहीतरी. म्हणजे आता कुठलं काम कसं करावं याची अगोदर माहिती करून घ्या. मंत्रालयीन अधिकारी असले म्हणजे तुम्हाला सर्व ज्ञात, तुम्ही आता मी आम्ही बी अनभ्यस्त होतो ना, परंतु ज्या अनुभवातून आम्ही शिकलोय तर आम्हाला कळतंय नियम कायदे, कसं काम, कसा पाठपुरावा, कुठल्या कुठल्या विभागाचा कुठला निधी कसा घेता येतो, हे जरा एकदा अगोदर यांची माहिती करून घेण्याचा त्यांनी घ्यावी आणि नंतर तशा पद्धतीनं लोकांना सांगावं.
विद्यमान आमदार जे आहेत ते सध्या सत्कार समारंभातच गुंग आहेत. मतदारसंघातील नव्या कोणत्याही कामाला त्यांच्याकडून सुरुवात झाली नाही. तुमचे जे काम आहेत ते कुठेतरी नव्यानं पुढे करून ते येत आहेत. अशा वेळेस तुम्ही काय सांगा?
माझं एकच म्हणणं आहे, पण तुम्ही दिलेल्या पत्रावर काम मंजूर झालं एक पत्र दाखवा आणि त्याचं भूमिपूजन तुम्ही करा. अजून काम त्या सरकारचे म्हणजे अजून नेम नुकतंच एक नागपुरात शपथविधीचं अधिवेशन झालं, त्याच्यानंतर त्यांना शपथ दिली आणि आता कुठेतरी भविष्यामध्ये कामं सुरू होणार आहेत. मागच्या कामावरच पैसे निधीच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आता नवीन कामं कधी होतील, बजेटमध्ये कुठले, आता या सांगा यांनी या बजेटमध्ये किती पैसे आणले, कुठले कामं मंजूर केले तुम्ही आमदार म्हणून ते सांगावं लोकांना.
आता एकंदरीत मतदारसंघामध्ये आपल्या कार्यकाळामध्ये जे काही कामं राहिले आहेत, किती कोटीचे अजून
मी तर म्हणेल या मतदारसंघामध्ये न भूतो न भविष्यातील कामं अडीच वर्षामध्ये शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून आणले. मग तुम्ही शहरामध्ये पाहिलं असेल, पूर्ण ओपन ग्राउंड पाहिले असतील, रस्ते पाहिले असतील, वारकरी भवन, अभ्यासिका, नगरपालिका बिल्डिंग सौंदर्यीकरण, पंचायत समितीची बिल्डिंग, प्रशासकीय महसूलची बिल्डिंग, बस स्टँड आणि हे जे काही कामं दिसते कामं आहेत. बाकी बघा तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरले तर बरेच V R, O D R, M D R, national हायवेची कामं, एडीपीचं काम, हॅमचे कामं मंजूर करून घेतले, त्या कामाला आपण सुरुवात केली, रस्ते सुरू झालेले हे दिसत आहेत. मग हे कामं जर आता तुम्ही जर म्हणता, मग हे जर मग मंजुरात म्हणतात, मग तुम्ही कामं मंजूर केले, म्हणजे दाखवा मंजुरात कधी हे कामं, पुरावा मी देतो तुम्हाला हे कामं कधी मंजूर झाले. हे निवडणुकीचा या कामाचा काही संबंध नाही, हे आमदार झाल्या अगोदरचे काम आहेत आणि त्या कामाचं क्रेडिट म्हणजे आम्ही भूमिपूजन केलेले आहेत आणि परत परत जर तुम्ही करणार असाल भविष्यात हे बरोबर नाही. तुम्ही तुमचा तुम्हाला शुभेच्छा आहेत चांगलं काम करायला, परंतु नुसतं आमच्या कामाचं क्रेडिट न घेता तुम्ही कामं मंजूर करा, तुमच्या कामाचं क्रेडिट घ्या, आम्ही तुमचा आहार फुलांना सत्कार करू.
हो, शपथविधी व्हायच्या आधीच आमदारांनी काही ठिकाणी भूमिपूजन केलेले.
काय
ते तर आमदार ऑथराईज आमदारच झाले नाही तुम्ही, म्हणजे इथं निवडून आले जोपर्यंत तुम्हाला तोच मग आता तो हे करा ना, तुम्ही माहिती घ्या ना, मग तुम्ही कसं केलं मग ते काम कधीच मंजूर आहे?
मग तो निधी कुठून आला असेल?
मग इकडे आमदार झाला की तिकडे डायरेक्ट काम मंजूर झालं असं होतं का? कुठलंही काम मग हे अधिवेशन होतात, उन्हाळी, पावसाळी, हिवाळी जे काही अधिवेशन होतात त्याच्यामध्ये आपल्याला बजेटवर पैसे दिले जातात. त्याच्यानंतर आपल्याला कुठल्याही कामावर तर मग आता मागच्या कामामध्ये जे काही नैसर्गिक आपत्ती येतात त्याच्यावरती तशा पद्धतीने त्याच्यावर तरतूद केल्या जाते. ज्या ज्या विभागाची मागणी येते मग त्याच्यामध्ये ते बिल आणावं लागतात, ते याच्यावरती ते निधी मंजूर करून घ्यावा लागतो. मंजूर विधानसभेच्या याच्यातून अधिवेशनातून त्या कामावरती पैसा उपलब्ध करून घ्यावा लागतो आणि तसा पैसा शासनाला उभा करावा लागतो आणि नंतर त्या कामाचे निधी आल्यानंतर कामाला सुरुवात म्हटल्यापेक्षा ते कामं जे काही अर्धवट स्थितीमधले ते कामं भविष्यामध्ये करण्यामध्ये गती या अधिवेशनाच्या माध्यमातून तशा तरतूद झाल्यानंतर तशा प्रकारचा निधी भविष्यामध्ये म्हणजे तसा होऊन त्या कामाला गती मिळते.
आपल्या विद्यमान आमदार जे आहेत ते वेळोवेळी या ठिकाणी सत्कार समारंभामध्ये असं म्हणतात की मतदारसंघामध्ये दादागिरी खपवली घेतली जाणार. नेमकी दादागिरी कोणाची, कोणाचा रोष आहे
तेच तर मला कळत नाही, दादागिरी कुठली दादागिरी? गेल्या तीस पस्तीस वर्षापासून इथं शिवसेनेचं साम्राज्य आहे. माननीय खासदार महोदय गेल्या तीन टर्म चार टर्म खासदार म्हणून निवडून आले. मी पंधरा वर्ष आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये काम. एक उदाहरण ते दादागिरीच. कुठल्या कार्यकर्त्यावर दादागिरी केली, कुठल्या अधिकाऱ्यावर केली, कुठल्या सामान्य नागरिकावर केली, उदाहरण तर द्या. तर तुम्ही आम्हाला चिमटे घेणार असाल आणि अंगावरती येणार असाल तर कार्यकर्त्याचा प्रतिक्रिया त्याच्यामध्ये येतात आणि तसं काही थोडंफार झालं त्या दिवशी, त्याच्यामुळे ती दादागिरी आता तुम्ही आता जाणकार मंडळी आहे, तुम्हालाही कळतं. त्याच्या अगोदर आम्ही जा म्हणजे माहिती अगोदर अशी परिस्थिती पंधरा वर्ष मी कोणाला मतदारसंघात विरोधकच समजलं नाही, सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न केला माननीय खासदार साहेबांचं मार्गदर्शन घेऊन. आणि त्यांनी कधी विरोधक कुठलाही माणूस आपल्या कार्यात आला तर आम्ही मतदारसंघात हा विरोधक आहे आपला कधी समजलंच नाही. प्रामाणिकपणे जनसेवा ईश्वरसेवा म्हणून काम करण्याचं काम केलं.
अनेक सत्कार समारंभामध्ये मागासवर्गीय आणि मुस्लिम समाजामुळेच खरात साहेब निवडून आले असे जाहीर भाषणामध्ये बोलले जाते.
आणि
पर्टिक्युलर मराठा समाजाला टार्गेट केलं जातो का? काय सांग?
एकीकडे असं बोलणं इथं काही तुमचे कुठले आम्ही राजकीय राजकीय जीवनामध्ये काम करत असताना कोणी आमचे काही बांधलेले हे नाही. मग सर्व जाती धर्माचे लोक आम्हाला आशीर्वाद दिला म्हणून आम्ही आमदार झालो. तीन टर्म खासदारमध्ये चार टर्म खासदार झाले, मंत्री झाले. इथं त्यांचे आपल्या कामावरची लोक नाही, ते त्यांना वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. आम्ही चांगलं काम करत असेल तर ते आमच्या पाठीमागे राहतात. कोणी चांगलं तू केलं असेल तुला मॅन्डेट दिला, तू आमदार झाला. पण केवळ एका जातीच्या भरोश्यावर या ठिकाणी कुठलाही लोकप्रतिनिधी निवडून येत नाही. सर्व जातीय समीकरण तुम्ही पाहिलं तर सर्व जाती धर्माचे लोक या लोकांचे आशीर्वाद भेटतात म्हणूनच आमच्यासारखे लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून येतात. म्हणून वैयक्तिक कुठल्या जातीनं केलं आणि कुठल्या जातीनं केलं नाही हा म्हणायचा अधिकार कुठल्याच लोकप्रतिनिधी.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.